नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांनो, पीक विमा खात्यात पडत आहे, बँक खाते तपासा. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. जर तुम्ही बीड जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. पीक विमा अग्रिमचा दुसरा टप्पा 1 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 76 कोटी वर्ग झाले असल्याची माहिती या ठिकाणी लोकमतला आलेली आहे. नोव्हेंबर सन 2023मध्ये 7,70,000 शेतकऱ्यांना अग्रिम दिला होता, परंतु काही शेतकऱ्यांचे क्षेत्र अधिक असल्याचा संशय पीक विमा कंपनीला होता, त्यामुळे त्यांची पडताळणी करण्याची कारवाई सुरू होती. यासोबतच काही बनावट शेतकऱ्यांनी अधिक क्षेत्र दाखवून पीक विमा भरला होता, त्याचे सुद्धा वर्गीकरण करणे आवश्यक होते. परिणामी या प्रक्रियेस बराच काळ गेला. दिवाळीनंतर आता दुसऱ्या टप्प्यातील 1 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अग्रिम जमा केला जात असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. टप्प्याटप्प्याने बँक खात्यावर सदरील विमा अग्रिम जमा होत असल्याने शेतकऱ्यांनी बँक खाते तपासावे असे आवाहन कृषी अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेले आहे. पुढे आपण आता तालुके पाहणार आहोत. तर ती अशी आहे आकडेवारी. तालुका, अग्रिम रक्कम आणि शेतकरी. या ठिकाणी अंबाजोगाई 12 कोटी 26 लाख, आष्टी 1 कोटी 49 लाख, बीड 5 कोटी 22 लाख, धारूर 3 कोटी 86 लाख, गेवराई 3 कोटी 44 लाख, केज 13 कोटी 7 लाख, माजलगाव 14 कोटी 13 लाख, परळी 16 कोटी 57 लाख, पाटोदा 3 कोटी 90 लाख, शिरूर 62,85,000, वडवणी 1 कोटी 47 लाख. अशा प्रकारे एकूण 76 कोटी 27 लाख रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत आहे. या ठिकाणी एकूण शेतकरी संख्या आहे 1,11,601. शेतकऱ्यांच्या खात्यावरती 76 कोटी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.